श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वामी समर्थांची भक्ती कशी करायची, स्वामी समर्थांची भक्तीच्या मार्गावरती राहून आपण आपल्या जीवनामध्ये असणारे दुःख, दारिद्र्य आणि जे आपल्या जीवनातील समस्या आहेत त्यांना आपण सामोरं कशा प्रकारे जायचं आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मला माहीत आहे तुम्ही स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त आहात, तुमची स्वामी समर्थांवरती श्रद्धा आहे, त्यामुळेच तुम्ही स्वामींचा हा व्हिडिओ पाहत आहेत. स्वामी समर्थांचे तुम्ही भक्त आहात आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट आपल्या व्हिडिओला टाका. स्वामी समर्थांचे हे विचार तुमच्या जीवनामध्ये एक नव चैतन्य घेऊन येतील, तुमच्या जीवनाला नवी दिशा देण्याचं कार्य स्वामी समर्थांचे विचार करत असतात. श्री स्वामी समर्थांची भक्ती हे एक अत्यंत शुद्ध आणि आनंददायक जीवनाच्या मार्गावरती नेणारी आहे. जीवनातील प्रत्येक अडचण, संकट किंवा दुःखात स्वामींच्या भक्तीचा आधार घेतल्यास ते सहजपणे पार पडतात. त्यांची भक्ती ही केवळ एक धार्मिक क्रिया नाही, तर ती आत्मज्ञान प्राप्त करण्याची, शांती मिळवण्याची आणि एक पूर्ण समाधानी जीवन जगण्याचा मार्ग आहे. याचा आपण विचार करून त्याप्रमाणे आपण भक्ती मार्गामध्ये रूढ झालं पाहिजे. श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्याचे काही मार्ग आहेत ते आपण पाहूयात एक एक करून. स्वामी समर्थांची भक्ती ही सर्व कष्टांचा नाश करते. स्वामींच्या भक्तीने जीवनात आलेल्या सर्व कष्टांचा नाश होतो. जो व्यक्ती स्वामींच्या शरणागत होतो त्याला जीवनातील सर्व संकट पार करायला मदत मिळते, आध्यात्मिक उन्नती मिळते. श्री स्वामी समर्थांच्या भक्तीतच आध्यात्मिक उन्नती आहे. स्वामींचा मंत्र जप, ध्यान आणि भक्तीने आत्मज्ञान मिळवता येतो. तसेच त्यांच्या भक्तीने आपल्या जीवनाला, मनाला समाधान मिळते. आत्मविश्वास आणि धैर्य यांची निर्मिती आपल्यामध्ये होते. स्वामींच्या भक्तीत जर आत्मविश्वास आणि धैर्य प्राप्त होते, त्यांच्या आशीर्वादाने जीवनातील अडचणीवर मात करता येते. आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक अडचणींना स्वामींची शक्ती आपल्याला सामोरं जाण्याची शक्ती देत असते, आपल्याला ते पाठबळ देत असतात. त्यामुळं आपण आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी आणि संकटांना सामोरं जातो, त्यांच्यावरती मात करतो. संपूर्ण समर्पण. आपण जर स्वामींच्या चरणी संपूर्ण समर्पण करणे आवश्यक आहे. त्यांच्यावर विश्वास ठेवून जी भक्ती केली जाते ती शुद्ध आणि निर्मल असते. प्रत्येक व्यक्तीने स्वामींवरती श्रद्धा जर ठेवली असेल, आपल्या जीवनामध्ये किती जरी अडचणी आल्या तर आपण समजून जायचं की स्वामी आपल्या पाठीशी आहेत आणि तेच आपल्याला या संकटामधून तारणार आहेत. संकटांना आपण सामोरं गेलं पाहिजे. आपण आपलं जे कर्म आहे ते केलं पाहिजे. आपल्या कर्मावरती आपण निरंकुश न लावता ते पूर्ण जिद्दीने आणि समर्पक भावानं केलं पाहिजे. स्वामी पाठीशी आहेत या हिशोबानं त्याचं कर्म करून त्याला आपण सामोरं जाणं गरजेचं आहे. कारण जीवनामध्ये सुख दुःख तर येतच असतात.
आणि ते केवळ आपली परीक्षा घेण्यासाठी असतात. स्वामी स्वतः सांगतात की तुमच्या जीवनामध्ये येणारे जे सुखदुःख आहे ती केवळ तुमची परीक्षा आहे, तुमच्या कर्माची परीक्षा आहे. जीवनाचा उद्देश काय आहे ते पाहूयात. श्री स्वामी समर्थांच्या भक्तीत जीवनाचा उच्च उद्देश मिळवता येतो. त्यांचे उपदेश आणि मार्गदर्शन आपल्याला योग्य दिशा देतात. आपल्या जीवन जगण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणीवरती मात करण्यासाठी स्वामी समर्थांचे जे विचार आहे ते एक उद्देश आपल्याला देत असतात आणि आपल्याला कार्य आपल्याकडनं करून घेत असतात. संतुष्टी आणि शांती. स्वामींच्या भक्तीमुळे जीवनात संतुष्टी आणि शांती मिळते. त्यांच्या आशीर्वादाने एकाग्रता साधता येते. जर आपण स्वामींची भक्ती करत असोल, सकाळ संध्याकाळ त्यांचा जप करत असोल, तर आपल्या मनाला एक शांती मिळते. मनामध्ये एक नवचैतन्य निर्माण होतं की आपण आज परमेश्वराची भक्ती केली आहे आणि त्या भक्तीचं फळ आपल्याला आज न उद्या मिळणार आहे, ही मनामध्ये एक आशा निर्माण होते आणि आपण आशेनं आपल्या स्वामींकडे आतुरतेनं पाहत असतो. येणाऱ्या संकटांना दूर करण्यासाठी स्वामींचा धावा करत असतो. समाजासाठी कार्य. स्वामींची भक्ती हे समाजासाठी कार्य करण्याची प्रेरणा देते, एक सत्य आणि योग्य मार्ग दाखवते. स्वामींची भक्ती जी आहे ते आपण आपल्याकडनं कार्य करून घेत असते. समाजसेवेची आपली भूमिका असली पाहिजे. इतरांना मदत करणे हा आपला ध्यास असला पाहिजे. इतरांना अडचणी निर्माण न करता त्यांना सहकार्य कसं होईल हेच आपण आपल्या कर्मामधनं पाहिलं पाहिजे. इतरांची मदत जर केली तर स्वामी एक ना एक दिवस आपली मदत जरूर करतील आणि आपल्या अडचणींवरती ते मात करून आपल्याला एक सुखमय जीवन जगण्याचा मार्ग दाखवतील. अधिक प्रयत्न करा आणि आत्मसात करा. श्री स्वामी समर्थांची भक्ती खूप गहन आहे. ती केवळ शब्दामध्ये व्यक्त केली जाऊ शकत नाही, ती अनुभवातून येते. म्हणूनच त्यांचा प्रत्येक विचार, शब्द आणि कृती आपल्या जीवनात अंमलात आणा. ध्यान आणि साधना. स्वामींचे ध्यान आणि भजनातून आत्मा पवित्र होतो, मनुष्याला शांती प्राप्त होते. शरणागती स्वीकारा. त्यांचं मन, त्यांचा शरीर आणि त्यांच्या कर्मावर विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थांची भक्ती एक अशी शक्ती आहे जी आपल्याला जीवनाचे सर्व पैलूमध्ये यशस्वी आणि समाधानी बनवते आणि स्वामींच्या चरणी आपल्याला एकनिष्ठ करते. श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर स्वामी समर्थ माझी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. यामुळे आमचे नवनवीन अपडेट, नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.